राम राम शेतकरी मित्रांनो, पाहुयात पुणे गुलटेकडी तसेच हैद्राबाद येथील आजचे म्हणजे दिनांक सात मार्च दोन हजार पंचवीसचे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात पुणे गुलटेकडी तसेच हैद्राबाद येथे आज कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी आहे. तर सुरुवात करूयात पुणे गुलटेकडीतून. पुणे गुलटेकडी येथे आज एकशे दहा कांदा गाड्यांची आवक ही आली होती. उच्चांकी कांद्याचे भाव दोन हजार तीनशे ते दोन हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत आज पुणे गुलटेकडी ते उच्चांकी कांद्याला बाजारभाव निघाले. त्या खालोखाल मोठे भारी माल दोन हजार दोनशे ते दोन हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर मीडियम माल दोन हजार शंभर ते दोन हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. गोल्टा दोन हजार ते दोन हजार शंभर रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्टे एक हजार तीनशे ते एक हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत आज पुणे गुलटेकडी ते विकले आहे. तर हैद्राबाद येथे आज पासष्ट कांदा गाड्यांची आवक आली होती. बिग बेस्ट कांदे दोन हजार सातशे ते दोन हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर बेस्ट कांदे दोन हजार चारशे ते दोन हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. मुक्कल साईज कांदे दोन हजार दोनशे दोन हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर मीडियम कांदे दोन हजार शंभर ते दोन हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत आज हैद्राबाद येथे विकले आहेत. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.